32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर शहरातील विनापरवाना रिक्षाधारकांवर संगमनेर शहर पोलिसांनी दुसऱ्या दिवशीही कारवाईचा बडगा उगारलाय. शहर पोलिसांनी पुन्हा एकदा 15 रिक्षा जप्त केल्यात, तर 21 रिक्षांवर दंडात्मक कारवाई केली आहे. यातून संगमनेर शहर पोलिसांनी 1,72,700 रुपयांचा दंडही वसूल केलाय. शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या सूचनेवरून वाहतूक पोलिसांनी संगमनेर शहरातील प्रत्येक नाक्यावर रिक्षा तपासणीला सुरुवात केली. शहरामध्ये रिक्षा चालकांचा सुळसुळाट झालाय. मुदत संपलेल्या रिक्षा 2-4 हजारामध्ये आणून प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. विनापरवाना कागदपत्र नसलेल्या रिक्षांचा बहुतेक वापर हा अवैध धंदे करण्यासाठी सुरू असल्याचं वारंवार दिसून येत आहे. वाहतूक पोलिसांनी शहरातील रिक्षा चालकांवर करडी नजर ठेवली आहे. रिक्षांचा परवाना आणि कागदपत्र तपासणीला सुरुवात केली आहे. यामुळे शहरातील रिक्षा चालकांचे धाबे चांगलेच दणाणलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर TS Bhagat, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232.